रामकृष्ण हरी. वारी म्हणजे जीवन मरणाचा असलेला फेरा चुकवणं म्हणजे वारी. वारी वारी जन्म मरणाची वारी, हारी पडलो आता संकट निवारी. आयुष्यामधले सर्व संकटांवरती मात करण्यासाठी सर्व दुःखाचं समूळ म्हणजे जे काही एक प्रकारचं दुःख आहे आणि त्याची कारणं शोधण्यासाठी आणि त्या कारणांवरती उपाय असणं म्हणजे वारी. वारीमध्ये सर्व काही शिकलं जातं. माणसाने पंधरा दिवसात आयुष्यातले सर्व शिकणं वारीत असतं, म्हणून वारी करावी. आणि पंढरीची वारी जयाचे कुळी, त्याची पायधुळी लागो मज. म्हणजेच जर सांगायचं झालं, ज्याच्या घरी पंढरीची वारी आहे त्याची पायधुळी माझ्या घरी लागावी. हेच अनेक तीर्थांचं सार जर असेल तर ही वारी आहे. वारी शब्दाचा अर्थ असा आहे, कोणतीही अपेक्षा न ठेवता केला जाणारा सोहळा म्हणजे वारी, आणि तो म्हणजे माझ्या ज्ञानोबारायांचा. आज ज्ञानोबारायांचा हा सोहळा होत असताना प्रत्येक समाजातले, प्रत्येक जातीतले, प्रत्येक पंथातले लोक आज वारीला येतात. आणि ती वारीला आल्यानंतर जो भेदाभेद नष्ट होतो ती म्हणजे वारी. रामकृष्ण.